शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये. रेंटच कापसाला सहा हजार दोनशे ते सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर आहे सात हजार चारशे चाळीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे रुपये. रेंटच कापसाला सहा हजार रुपये ते सात हजार रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये, तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, काल अठराशे पन्नास क्विंटलची आवक होती अकोटमध्ये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे नऊशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदे सेलू. आवक आहे अकराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे चार हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.